आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र टुडे न्यूज मराठी या वृत्तवाहिनीवर. पाहूया महाराष्ट्रातील काही निवडक गुन्हेगारी वृत्तांचा सविस्तर आढावा. जालन्यातील गांधीनगर भागामध्ये घरगुती वादातून मुलानेच आपल्या जन्मदात्या बापाची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. गांधीनगर परिसरात बालाजीनगर येथे असणाऱ्या इब्राहिम मुबारक खान हे सकाळी आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेले असता यावेळी त्यांचा मुलगा शाहरुख मुबारकने दांड्याने इब्राहिम खान यांच्या डोक्यावरती वार केला. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या इब्राहिम खान यांना दवाखान्यात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मुक्त मृत्यू तपासून मृत घोषित केले. याबाबत मुलगा शाहरुख खान याला घटनास्थळावरून पोलिसांनी ताब्यात घेतले असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला असून पुढील तपास सदर बाजार पोलीस करत आहेत. दरम्यान घटना घडल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन आपल्या कर्मचाऱ्यांसह त्या ठिकाणी दाखल झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.